पावसाळ्याच्या सुरुवातीलाच महाड MIDC भागातून देशमुख कांबळे गावाच्या नाल्यातून काळे, पांढरे व गडद रंगाचे सांडपाणी वाहू लागले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून हे प्रदूषित पाणी थेट नदी काठच्या नाल्यात मिसळत आहे. मात्र या सांडपाण्याची जबाबदारी कोणीच स्वीकारण्यास तयार नाही. ही बाब अत्यंत चिंताजनक ठरत आहे. स्थानिकांनी केलेल्या चौकशीत सुदर्शन केमिकल कंपनीच्या संरक्षक भिंतीतून हे पाणी बाहेर पडताना दिसून आले. यानंतर लक्ष्मी organic, Birla paint, Maharashtra chemical, Shrihari chemical, Siddharth chemical आदी कंपन्यांची नावे पुढे आली. तरीही कोणती कंपनी हे प्रदूषित पाणी थेट नाल्यात सोडते, याचा ठोस उलगडा अद्याप झालेला नाही. सुदर्शन केमिकलने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व महाड MIDCला याबाबत माहिती दिली. मात्र दोन्ही विभागांनी एकमेकांकडे बोट दाखवत कोणतीच ठोस कारवाई केली नाही. नागरिकांच्या अनेक तक्रारी असूनही परिस्थितीत काहीच बदल झालेला नाही. हे वास्तव ठळक करत गावातील सामाजिक कार्यकर्ते तुकाराम देशमुख यांनी प्रदूषण नियंत्रण मंडळ व MIDCच्या उदासीनतेवर संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. सांडपाण्यामुळे परिसरातील पाणी प्रवाह, जमिनीची गुणवत्ता व आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होण्याचा धोका निर्माण झाला आहे.
पावसाळा चालू होण्याच्या पूर्वी गेले 8 दिवस आज महाड MIDCमध्ये दुर्गंधयुक्त पाणी टेमघर नाल्यामधून वाहत आहे आणि त्याच्यावरती कुठल्याही अधिकाऱ्यांना बेफिकीरपणे कोणी तिकडे दुर्लक्ष करत आहे. सरकार अतिशय मस्त आणि जनता मात्र त्रस्त आणि लोकांना फक्त आता आत्महत्या करायची की काय एवढ्यापर्यंत गेलेलं आहे आणि या अधिकाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या पलीकडे काही पडलेलं नाही. आणि हे MIDCचे अधिकारी तात्काळ त्यांची हकलपट्टी करावी, अन्यथा त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावेत. तर त्याशिवाय या महाड MIDCची परिस्थिती सुधारणार नाही, ही 100% गॅरंटी आता मला झालेली आहे.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.